माशाला बघा कसली खवलं आहेत. हे बघा, अशी बोटाने पण अशी निघत आहेत. बांगडा तसा मोठा आहे. हे बघा, हे दोन बांगडे होते. हे बघा, मस्त मसाले मिक्स करून घेतले. एक एक करून टाकून घेऊ याच्यामध्ये. रेडी आहे आता मासे खायला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संगमेश्वरवरून आलो ना, ते मच्छी घेऊन आलेलं आहे. आणि ह्या टायमिंगला आम्ही आमच्या खाडीत जी मच्छी भेटते ना ती आणलेली आहे. तिथे विकायला असतात, म्हणजे सकाळी पकडायला जातात आणि तिथे विकायला घेऊन येतात. तर ती मच्छी आज आम्ही घेऊन आलो आहे आणि ती आज आम्ही बनवणार आहोत. सो बघूया, त्याचं कालवण बनवायचं आहे. कालवण म्हणजे सुक्कं बनवायचं आहे आपल्याला मच्छीचं. तर बघूया, इकडे आता मच्छी साफ करायचा प्रोसेस सगळा चालू आहे. हे बघा, मच्छी बघा किती दिली होती, शंभर रुपयाची एवढी मच्छी आली. आणि त्यात होते हे दोन बांगडे, त्याला इथे ना हे होते खवलं होती, म्हणजे हे दुसरे खवलेचे मासे असतात ना बांगडे, ते होते. काटे बांगडे बोलतात काहीतरी, काटेरी बांगडे. त्याला काटा एवढा नसतो, बांगड्यासारखेच ते, पण काटे बांगडे दोन प्रकारचे येतात. एक मालवणी बांगडा, पण हा मालवणी बांगडा नव्हता. आणि दुसरे हे हे ह्याला काय बोलतात रे आर्यन? हां, खवलं आहेत त्याला.
खव
काय बोललो रे तू?
खवलेच काय काहीतरी.
माशाला बघा कसली खवलं आहेत. हे बघा, अशी बोटाने पण अशी निघत आहेत. आणि घेतले ना तेव्हा हे जिवंत होते. हे काय आहे आर्यन, सांगायचं नाव? हां, काय शिंगटे? शिंगट्याची पिल्लं आहेत, छोटी छोटी पिल्लं आहेत. हे बघा, हे आहेत चार पाच आहेत, पाच सहा आहेत, आणि हे जास्त आहेत. तर शंभर रुपयाची बरीच मच्छी भेटली. हे बघा, आणि ती पण ताजी, आपल्या खाडीतली सकाळ सकाळी पकडून आणलेली ती आम्हाला भेटली इथे. आणि दर टायमिंगला मला दुसरी घ्यायची होती बांगडे वगैरे, पण ते कसे आहे आता मुंबईला पण खायला भेटतात तेच, पण ही मच्छी खायला नाही भेटत. ही जेव्हा आपण गावाला वगैरे तो त्या टायमिंगला खायला भेटते. तर थोडं साफ करायला जरा प्रोसेस आहे. बघा, खवलं जास्त निघत आहेत. आता ह्याची खवलं, याला तर मध्ये एक कट मारायला लागणार. बांगडा तसा मोठा आहे. हे बघा, हे दोन बांगडे होते. आणि ह्याच्यामध्ये हे बघा, हे खवलं होती याला. हे बघा, ह्याची अशी डायरेक्ट अशी बोटाने पण निघतात अशी खवलं. हे बघा,
काय साफ करायला तेवढं कमी आहे.
ठीक आहे, साफ करायला भरपूर लागते ही मच्छी, म्हणजे खवलं असतात ना जास्त त्यासाठी. बाकी ह्याला खवलं नाही तेवढी, नॉर्मल आहेत ना, बारीक आहेत, खवलं आहे त्याला पण, ठीक आहे, पण जे काटे लागतात मजबूत. आमच्या खाडीमध्ये ही अशी मिक्स मच्छी भेटते. बघूया आता आलोय तर खेकडे वगैरे पकडण्याचा काहीतरी प्लॅनिंग होईल. आपले डॉन भाई आहेत, आर्यन घेवडे.
हे बघा, एवढे साफ झाले. आता हे पण साफ करायचे आणि चुलीवरती बनवायचे मस्त. चुलीवरचा चुलीवर शिजलेली मच्छी खायला भेटेल आज.
त्याच्यामध्ये काय रे बघ.
इथं बघ दाखवा, असं पोटबीट फाडताना. खाडीतले मासे आहेत ना, चांगले साफ करावे लागतात, म्हणजे पोटात घाण असते. हे बघा, मच्छी मस्त साफ झालेली आहे. भरपूर टाईम गेला, अर्धा पाऊण तास गेला साफ करायला, कारण ह्याचे खवलं पण असतात आणि मेन म्हणजे पोटातली सगळी घाण काढायला लागते. अशा प्रकारे सर्व आता साफ झालेली आहे. आता ह्याला मस्तपैकी मसाला वगैरे लावून घेऊ, लिंबू वगैरे लावू, जरा धुवून घेतो एकदा. हे लिंबू आहे ना पिळून ह्याला लावून घ्यायचे. मच्छीला लिंबू वगैरे लावलं ना आंबट काय ते लावत. अर्धा लिंबू पिळून घेतलं आहे मस्त, सगळ्या माशांना लागलं पाहिजे. आणि आज स्पेशल माझ्या हातचे मासे. आर्यन तू खाणार आहेस ना?
नाही.
का रे, आवडत ना?
नाही.
का भरोसा नाही माझ्यावर?
नाही.
हं, मी चांगले बनवतो, एक पीस खाऊन बघ. हे बघा, व्यवस्थित जरा मीठ लावून घेतलं याला, मीठ पण टाकलं आहे. चुलीवर तर काहीही बनवता नाही ना, पहिला प्रोसेस असतो तो चूल व्यवस्थित पेटली पाहिजे, त्याला फूक मारून मारून जीव जातो. <laughs> तर कढई ठेवले वरती तापायला आणि धूर पण झोंबायला लागलाय. आणि आजच्या फोडणीसाठी बघा काय काय घेतलं आहे. कांदा घेतला आहे, मी माझ्या हिशोबाने घेतला आहे. कांदा घेतला आहे, लसूण, ह्या मिरच्या ज्या माझ्या फेवरेट आहेत मच्छीतल्या, आणि इकडे आपले गावठी कोकमं आहेत, आणि इकडे मच्छी, मीठ आणि लिंबू चोळून ठेवलेलं आहे त्याला. आणि बाकीचे आपले घरगुती मसाले टाकायचे, तर गरम मसाला आहे, ते लाल मसाला आणि हळद, बस याच्यामध्येच आपलं हे आजचं काय बोलतात त्याला कोलड्यास कालवण बनणार आहे. पेटला एकदाचा. तेल टाकूया. आजचं माशाचं कालवण चुलीवरचं नको जास्त. तर लसूण गेलेली आहे. लसूण नंतर आपण हा आमचा गावचा पाट आहे जो आम्ही चॉपर म्हणजे कटिंगसाठी यूज करतो, आणि त्याच्यावरती कटिंग केलेला हा कांदा आता गेलेला आहे रेसिपीमध्ये.
कांदा जरा मस्त ब्राऊन करून घ्यायचा. आणि इथे एक छोटा आहे ना टोमॅटो पण कटिंग करून घेतला आहे, जो आपल्याला ह्या रेसिपीमध्ये टाकायचा आहे. जरा ही चूल बघा, असे तीन दगडं मांडलेले आहेत. आमचं ॲक्च्युली आहे ना आतमध्ये घरी बनवत नाही आम्ही, बाहेरच बनवतो, कारण मच्छी बनवली ना किंवा नॉनव्हेज बनवलं ना चुलीवरती की नंतर मग चूल सारवावी लागते. तर त्यामुळे हे आमची पाण्याची चूल आहे, जिथं पाणी तापतो तिथं आम्ही नॉनव्हेज वगैरे बनवतो. तर त्यामुळे आम्ही घरी वगैरे नॉनव्हेज नाही बनवत, फक्त व्हेज फक्त घरी बनतो. बाकी काय नॉनव्हेज आम्हाला खायचं असेल तेव्हा आम्ही बाहेर बनवतो इथे. हे बघा, छोटीशी अशी चूल मांडलेली आहे आणि धूर झोंबतोय.
जायचं तर काय करतात?
याला टोमॅटो टाकून घेऊया याच्यामध्ये. टोमॅटो पण मस्त असा एकदम सॉफ्ट झाला पाहिजे. चुलीवरती कसा अंदाज येत नाही, करपतो पण एकदा एकदा, त्यामुळे आता जरा इस्तो पेटलाय जरा चांगला, बऱ्यापैकी पेटला मगाचपेक्षा. आणि त्याच्यामध्ये जरा ही कोकमं पण हाताबरोबर टाकून घ्यायची. हा हात भाजायला लागला. स्टॉप. हे बघा मस्त कोकमं पण त्यामुळे मस्त फ्राय झालेत आणि टोमॅटो पण थोडा सॉफ्ट झाला आहे, कांदा पण ब्राऊन झाला मस्त एकदम. त्याच्यामध्ये हा गरम मसाला टाकायचा, जेवढा पाहिजे तेवढा टाकायचा. आणि तिखट मसाला आपल्याला पाहिजे तेवढा टाकायचा, आम्हाला पाहिजे तेवढा टाकतोय.
बाय उद्या ये जेवण बनवाय.
आणि हळद.
हा ये ये ये.
बायकांना नाही ते आणल्या, बायकांना तुम्ही कशाला आलो?
हा म्हटलं मा- मावशी हाय म्हटलं.
बंद कर बंद कर जरा हे दोन मिनिट. बघा मस्त मसाले मिक्स करून घेतले.
हाय मग काय, आम्ही हाव हे काय.
थोडं पाणी टाकून घेऊया याच्यामध्ये.
मग काय.
बघा मसाला थोडं पाणी टाकलं ना की मसाला वगैरे असं मस्त ग्रेव्हीसारखं होतं. थोडं अजून ॲड करू थोडं पाणी आणि त्यामध्ये जरा शिजवून घेऊया. नुसतं एका साईडलाच लागतं इकडे. बघा मस्त ग्रेव्हीसारखं झालेलं आहे. थोडी ग्रेव्ही पण सुटलेली आहे, मस्त तेल पण सुटलं आहे, चांगले मसाले पण भाजलेले आहेत. थोडं पाणी टाकू आपण आता. आणि मच्छी शिजायला काही जास्त पाण्याची गरज नाही, वाफेवरती होईल ती. थोडं नॉर्मली पाणी पाहिजे आपल्याला, थोडासा रस्सा बस. स्टॉप कर. आता मस्त रश्श्याला एकदम कड आलेला आहे हे बघा. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत हे मासे, एक एक करून टाकून घेऊ ह्याच्यामध्ये.
हे बघा, मस्त मासे टाकून घेतलेले आहेत आतमध्ये. आता फक्त एकदा चम्मच चालवायचा, त्यानंतर झाकण मारून ठेवून द्यायचं. मच्छी अशीच वाफेवरती शिजणार ती. पाणी पण बरोबर कमी ठेवलेलं आहे, पाणी जेवढं पाहिजे तेवढंच, जास्त काय आटवायचं नाही. आणि खालती इस्तव थोडा स्लो पेटवायचा, झाकण मारून ठेवून द्यायची. मच्छी ॲटोमॅटिकली शिजणार व्यवस्थित एकदम. नंतर मग मच्छी खायला सुरुवात. सो या मच्छीला थोडा काटा वगैरे असतो. आपल्या खाडीत जी भेटते मिक्स असते मच्छी, एकाच प्रकारची नसते. जी पण भेटते एक नंबर लागते खायला. सो हे बघा, आणि ह्याच्यावरती आपण ठेवणार आहोत त्या मिरच्या, ज्या ह्या मिरच्यांना ना वेगळीच चव येते, एकदम वेगळी टेस्ट येते. त्या मिरच्या अशा वरती राहतील थोड्या डुबवायच्या पाण्यामध्ये आणि त्याच्यावर झाकण मारून ठेवून देऊ आपण कट. हे बघा, मस्त मासे शिजलेले आहेत आणि मिरच्या पण वरच्यावरती मस्त शिजलेल्या आहेत. आणि असा कमी इस्तव केला आहे खालती, कारण त्या निखाऱ्याच्या जेवढा जो त्याचा धग लागतोय ना त्याने असे बघा मस्त उकळी पण येते. आणि पाणी नॉर्मल आहे अंगासरचं, पण ठीक आहे. ओके, रेडी आहे आता मासे खायला. चांगले आहे ना? मीठ कमी आहे, थोडं मीठ कमी आहे. खाडीची मच्छी. अरे बंटी, मच्छी आणली होती आम्ही खाडीची, खाडीची आपल्या.
कुठली? तुमको
होय, पोरं चालली, दुपारचं काय काम नाही, शनिवार आज सगळी लवकर आली, चालली बॅट बॉल खेळायला.
शाळेतच नव्हती गेली.
कुठे शाळेत नव्हती गेली?
नाही, सुट्टी.
मजा आहे रे तुमची. हां,
हा इथूनच.
तर मस्त जेवण पण झालं आहे. हा येतो जरा, दोन बॉल दिले होते, दिलं खेळायला. घ्याल ना मला? येतो येतो. तर चला, मस्त जेवण वगैरे झालं आहे आणि मच्छी तर एक नंबर झाली होती, जबरदस्त. आपल्या खाडीमधली मच्छी आहे ना, एक नंबर लागते, मला खूप आवडते. कारण मी म्हणून मी ते बांगडे न घेता ती मच्छी घेतली, ती अशी खायला जास्त भेटत नाही. तर मस्त मच्छी झालेली माझ्या हातची, चव मस्त झाली होती. सो ते भाकरी पाहिजे होती, पण भाकरी भाजायला कोण नव्हतं घरी. सो ठीक आहे, भात भात डाळ मच्छी मस्त जेवण झालं दुपारचं. दुपारचं कडकडीत ऊन पडलं आहे बघा. आणि जरा पोरं तर चाललेत घेऊन जरा खेळायला जाऊ जरा. गावाला आलं की झोपूसं नाही वाटत. आता रात्रभर आम्ही ट्रेनमध्ये काढला आहे, पण आत्ता जरी डोळे पेंगत आले असतील ना तरी झोपूसं नाही वाटत, कारण तो दिवस फुकट जातो ना इकडे गावाला राहून.
काय झोपायचं रात्री झोपू थोडा. चला जाऊया खेळायला. हे व्हिडिओ इथंच थांबवतो. सो व्हिडिओ आजचा हा माझ्या हातची रेसिपी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय, भेटू असंच कोणत्यातरी एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बनवायची आहे का रे तुमची बंटी? व्हिडिओ बनवायचे? हां चला, पोरांच्या आग्रहाखातीर आज क्रिकेटचा ब्लॉग येईल, नेक्स्ट ब्लॉग येईल. चला.